अ, काय सांगाल, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली आहे, का वेळ आली पत्रकार परिषद घेण्याची?
सर, मला आजपर्यंत जे काही जिथे जिथे तक्रार केलेली आहे तिथनं मला न्याय मिळतोय, पण किती वेळ लागेल हे सांगूच शकत नाही. त्याच्यामुळे ही मला पत्रकार परिषद घ्यायला लागली.
काय विषय आहे तुमचे आणि अ, पत्रकार परिषद घेतल्यामागे काय विषय आहे?
विषय हा आहे की आजपर्यंत जे काही ह्या संस्थेत मुंबई बिडी तंबाखू सहकारी पतपेढीमध्ये जे घोटाळे झाले ते कैलास शेटे आणि त्यांच्या ग्रुपनी केलेले आहेत.
हे कसं तुम्ही बोलू शकता की त्यांनी जे केलं?
कारण स्वतः त्यांनी चाळीस लाख रुपये लोन घेतलेलं आहे, ते साडेसात टक्क्यांनी घेतलेलं आहे. प्रॉपर्टी ती मॉर्गेज ठेवायची, ती मॉर्गेज त्याची नाही आहे. म्हणजे हा सगळा घोटाळाच आहे ना. आणि स्वतः त्यांनी अठ्ठावीस पाच दोन हजार एकोणीसला लोन घेतलं आहे आणि एक पाच नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला तो तो मॉर्गेज ॲग्रीमेंट करतो, म्हणजे पाच सहा महिन्यानंतर करतो. म्हणजे ह्याचा अर्थ तो कुठेतरी काहीतरी गडबडच करतोय, त्याशिवाय होऊ शकत नाही.
एकंदरीत तुमची फसवणूक काय झाली?
माझी फसवणूक अशी झाली आहे की माझ्या मिसेसच्या अकाउंटमधनं पाच लाख ती साठ हजार रुपये त्यांनी काढून घेतले आहेत. माझ्याकडनं माझ्या अकाउंटमधनं तीस लाख रुपये सेव्हिंग अकाउंटमधनं काढले आहेत. माझ्या भाचीच्या अकाउंटमधनं एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये काढले आहेत. असे बरेचसे अकाउंट्समधनं पैसे काढले गेलेले आहेत आणि ते पैसे विदाऊट सिग्नेचर काढले गेलेले आहेत.
अ, काय तुमच्याकडे प्रूफ आहे का?
शंभर टक्के आहे. हा बघा, हा जो प्रूफ आहे त्या माझी सही नाही आहे आणि हे संपूर्ण या पद्धतीने केलेले घोटाळे, वाउचर पण वेगळ्या पद्धतीने काढलेले आहे. स्वतःचं त्यांचं जे आहे हे
हे काय?
हे त्याचं स्टेटमेंट आहे. हे अठ्ठावीस पाचला त्यांनी लोन घेतलं आहे आणि ह्या इथे त्यांनी दोनशे त्रेसष्ट दिवस हप्ता भरलेला नाही. म्हणजे हा स्वतः एन पी अकाउंट आहे, डिफॉल्टर आहे, तो चेअरमन म्हणून कसा राहू शकतो?
एकंदरीत आक्षेप सर्वांचाच आहे, सर्वांचीच फसवणूक झाली का फक्त तुमची?
बऱ्याच जणांचे झाले, पण काही जण बोलत नाही आहेत, काही ना काहीतरी अडचणीमुळे.
अ, तुमचे पाच लाख जे काढण्यात आले त्याचा पुरावा आहे का तुमच्याकडे?
हो, आहे ना. माझ्या
तुम्हाला पूर्व सूचना देण्यात आलेली का हे काढण्याच्या अगोदर?
एक सिंगल फोन पण नाही, पत्र तर नाहीच नाही, फोन पण नाही. माझ्या मिसेसला, माझी Mrs L I C agent आहे, ती एल आय सी एजंट असताना तिला तिच्या ऑफिसमध्ये पत्र पाठवलं गेलं की ह्या भाग्यश्री खातूला पाच लाख आपलं पंचवीस लाख रुपये कर्ज देण्यात आले एल आय सी बिझनेससाठी. एल आय सी बिझनेसला पत्र पैसे लागत नाहीत. जे हे सगळं बदनामी करायचं आणि ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी करण्याचा सगळा त्यांचा प्रकार असतो.
अ, तुम्ही कोर्टात गेलेले का?
कोर्टात म्हणजे जिथे काय एकशे एकची केस चालू होती तिथे गेलो होतो. त्याच्यानंतर मल्होत्रा हाऊसला जे जॉईंट रजिस्टर आहे त्यांच्याकडे आहे, त्यांनी पण मला न्याय दिलेला आहे. त्याच्यानंतर आता जॉईंट रजिस्टर आहे आपलं डी डी आर म्हणून आहे, जिल्हा रजिस्टर, त्यांच्याकडे पण केस चालू आहे, पण अजून निर्णय काही लागलेला नाही.
तुमच्या विरोधातही अ, कोर्टात केस आहे असं ऐकायला आलं.
जी माझ्या माझ्या विरोधात जी केस चालू आहे ती माझ्या मिसेसच्या बद्दलची आहे, जी एकोणतीस लाख रुपये तो सुद्धा चेक आम्ही दिलेला नाही, जो सिक्युरिटी म्हणून घेतला होता त्याच्यासमोर त्यांनी टाकून घेतलेला आहे. म्हणजे तो चुकून टाकले त्यांनी टाकलाय म्हणून म्हणतात, पण ते चुकून टाकलेला नाही, त्यांनी जाणून बुजून टाकलेलं आहे.
आता पुढचं आप- आपलं पाऊल काय असणार आहे? काय आपण एकंदरीत अ, मागणी कराल मुख्यमंत्र्यांकडे, अ, कोणाकडे काय मागणी कराल?
माझं एकच सांगणं आहे की आजपर्यंत जे काही ह्या सगळा गोंधळ चालू आहे त्याच्यात आम्हाला न्याय मिळावा. माझ्याकडे जे पेपर्स आहेत, संस्थेत पेपर्स आहेत, त्याची शहानिशा व्हावी आणि त्यातून जे काही मिळेल मार्ग. मी जर दोषी असेल तर मला तिथे काय जी शिक्षा असेल ती मी शिक्षा भोगायला तयार आहे. पण तुम्ही नुसतंच म्हणाल की तुम्ही काहीतरी म्हणजे दादागिरी पठाणगिरीसारखं काम कराल तर ते शक्य नाही आहे.